अतिशय सुंदर वातावरण या ठिकाणी रेल्वे थांबा आणि आपल्या सर्वांच्या हातातील रेल्वे थांबलेली आहे या ठिकाणी. किती आनंदाचं वातावरण. ज्या महिला भगिनी या ठिकाणी डान्स करतील, या लोकांनी सुद्धा आपल्या चालू आहे. सर्व मुरुडचे सर्व समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षाचे एकमुखी नेते या ठिकाणी मुरुड संघर्ष समितीच्या वतीनं जो रेल्वे थांबा दिलेला आहे, त्यामध्ये सामील होऊन अतिशय डान्स करण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी महिलांचा बंजारा डान्स होणार आहे. बंजारा डान्स होणार आहे या ठिकाणी. महिलांचा बंजारा डान्स होणार आहे. या महिला
आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थितीतून दाखवलेला आहे. विक्रम साहेब काळे असतील, खासदार शिवाजीराव काळे साहेब असतील, सर्वांनी या रेल्वेला ग्रीन सिग्नल देऊन
पहिलं काल एक गाडी थांबली आणि आता 10 वाजता एक गाडी थांबत आहे.
मेरा नाम है योगी है। हम अभी पुणे की तरफ जा रहे हैं.
पहले कहाँ से जाते थे?
त्या गाडीचं स्वागत करण्यासाठी.
पहले हम लातूर से जाते थे.
लातूर से. आप कैसा लगा आप लोग को?
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है ना?
हाँ.
Okay, thank you.
च्या वतीनं आदरणीय खासदार साहेब इथं उपस्थित राहिले, यांचं स्वागत करतो. आदरणीय आमदार साहेब इथं उपस्थित राहिले, यांचंही रेल्वे प्रशासनाच्या वतीनं मी स्वागत करतो. मुरुडकरांसाठी आज खऱ्या अर्थानं सुवर्णाक्षर आहे. मागच्या 2-3 महिन्यापासून सर्व जे काही इथं चळवळ आणि आंदोलन चालू होते आणि प्रशासनाकडे जे प्रस्ताव आलेले होते, विविध मागण्या आलेल्या होत्या आणि ह्या गावाची लोकसंख्या आणि आजूबाजूची जी गावं होती आणि सर्व परिस्थिती विचारात घेता रेल्वे प्रशासनाने याच्यावर सकारात्मक विचार केला आणि दिवाळी स्पेशलच्या ज्या हॉलिडे स्पेशल दरवर्षी चालतात, मागच्या वर्षी सुद्धा चालल्या होत्या, परंतु या प्रमाणात चाललेल्या नव्हत्या. मागच्या वर्षी फक्त 10 फेऱ्या होत्या लातूर तर हडपसर. यावेळेस जवळपास 2.5 महिने लातूर तर हडपसर पुण्यासाठी 2.5 महिने गाडी चालणार आहे. त्याचाही मुरुडला थांबा दिलेला आहे. त्यानंतर एक LTT Latur गाडी सुद्धा सुरू झालेली आहे की जी दिवाळी स्पेशल म्हणून चाललेली आहे, तिचा सुद्धा आपण मुरुड आणि बार्शीला हाल्ट दिलेला आहे. आणि ज्या रेग्युलर बऱ्यापैकी गाड्या आहेत आपल्या हरंगुल पुणे जी गाडी आहे तर तिचा सुद्धा कालपासून मुरुड स्टेशनमध्ये थांबा दिलेला आहे. त्यानंतर.
एक विकली गाडी आहे जी साप्ताहिक गाडी असते, जी सोलापूर, लातूर आणि कुर्डुवाडी अशी LTT जाते. तर ह्या विकली गाडीचा सुद्धा रेल्वे प्रशासनानं हाल्ट मंजूर केलेला आहे. अशा टोटल 4 गाड्यांचा हाल्ट इथं मुरुड स्टेशनवर ज्या अप अँड डाऊन डिरेक्शन म्हणजे अशा 8 पेअर्स त्या होतील, अशा 8 गाड्यांचा halt up and down direction मिळून या मुरुड स्टेशनला लाभलेला आहे. तर मुरुड स्टेशन हे आता हाल्ट स्टेशन आहे. इथं बघितलं तर मी पण मागच्या वेळेस आलेलो होतो. इथं सध्या प्लॅटफॉर्मची रुंदी पण कमी आहे. इथं आमचा तिकीट देण्यासाठी हाल्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून असतो. तर इथं रेल्वे प्रशासन जसं जसं आता गाड्या थांबतील तर आम्ही आमच्या परीनं आणि प्रशासन लवकरात लवकर जास्तीत जास्त सुविधा देण्याचा नक्की प्रयत्न करेल की ज्यामुळं प्रवाशांना कमीत कमी त्रास होईल आणि त्या पातळीवर आमचं DRM office असेल तर आम्ही पूर्णतः सकारात्मक आहोत. आणि जे काही इथं कामं प्रवाशांना ज्या ज्या सुविधा लागतील त्या भविष्य काळामध्ये तुम्हाला धीरे धीरे त्या दिसून येतील. धन्यवाद.
मार्गदर्शक आदरणीय बाप्पा योगेश पाटीलजी, लोकरेजी, आमचे मित्र संजय शेट्टीजी, तुमचे जे की मुरुडचे रहिवासी सुद्धा आहेत. आपल्या संघर्ष समितीमधलं कुणाचं नाव मी घेत नाही, कारण प्रत्येक गावातला नागरिक संघर्ष समितीचा अध्यक्ष आहे म्हटलं तर चुकीचं नाही. चांडक साहेब विशेषतः प्रत्येक वेळी तवले असतील, चांडक साहेब असतील, नाडे साहेब असतील, प्रत्येकाने मला संपर्क केलेला आहे गावातल्या या रेल्वेविषयीच्या प्रश्नावरती. आणि आज खरंच आनंदाचा दिवस आहे. तुम्हा सगळ्या मुरुडकरांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन या निमित्तानं करतो. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना सामान्य माणसासाठी कसं आपणाला काम करता येईल त्याचा एक प्रामाणिक प्रयत्न म्हणून पहिल्या दिवशीपासून माझ्या GM साहेबाच्या पहिल्या मीटिंगमध्ये सुद्धा मी रेल्वेचा थांबा मुरुडला मागितलेला होता आणि त्या मागणीला तुम्हा लोकांनी ज्या पद्धतीनं साथ दिली, तुम्हा लोकांनी जन आंदोलनातून ज्या पद्धतीनं काम केलं त्याचा एक मोठा सहभाग त्या मागणीला सपोर्ट देण्यासाठी कामी आला असं म्हटलं तरी सुद्धा ते चुकीचं होणार नाही. आज या निमित्तानं मी परत एकदा सांगू इच्छितो की रेल्वे प्रशासनाने खूप पॉझिटिव्ह माइंडनी आपणाला हा रेल्वे थांबा दिलेला आहे आणि त्यासाठी मी रेल्वे प्रशासनाचा अधिकाऱ्यांचं मी हार्दिक आभार माझ्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं व्यक्त करतो. विशेष म्हणजे सातत्यानं जेव्हा जेव्हा ह्या विषयावर चर्चा झाली त्या त्यावेळी आपल्या रेल्वे स्टेशनचं कलेक्शन हा विषय त्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे आणि रेल्वेच्या स्टेशनवर जर कलेक्शनच नसेल तर आपण उगी मोठमोठ्या गप्पा करण्याला काही अर्थ नसतो. वरच्या गोष्टी इथल्या अधिकाऱ्यांना जरी परिस्थिती लक्षात आली तर रेल्वे बोर्डामध्ये बसलेल्या कुण्याही अधिकाऱ्याला इथली परिस्थिती लक्षात येणार नाही. त्यामुळं ज्या गाड्यांना इथं थांबा मिळालेला आहे, त्या गाड्याच्या माध्यमातून आपण रेल्वेला इथून होणारा बिझनेस दाखवून देणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही बिझनेस दाखवून द्यायला कमी पडलात तर आपणाला हक्कानी पुढल्या गोष्टी मागायला तोंड राहणार नाही, असं मी तुम्हाला विनम्रपणे सांगू इच्छितो. तुम्ही सुज्ञ आहात, नागरिकांनी या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह दृष्टीनं विचार करून जास्तीत जास्त बिझनेस मुरुड स्टेशनला कसा देता येईल त्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. आणि जर समजा आपण ते देण्यात यशस्वी ठरलो तर पुढल्या मागण्या करायला आपण मोकळे आहोत आणि रेल्वे प्रशासन सुद्धा आपणाला मदत करायला तत्पर आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून ह्या गोष्टी समाजामध्ये.
वरदान ठरला. या राज्याचे रेल्वेचे प्रमुख मीना साहेब हे बीडला रेल्वेच्या उद्घाटनाला आलेले होते. स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तिथं होते आणि व्यासपीठावरती हा विषय मी त्यांच्या कानावर घातला. त्यांना अगोदरच मी पत्र दिलं होतं, खासदार साहेब सुद्धा त्यांना भेटलेले होते. या सगळ्याच्या प्रयत्नामुळं मुख्यमंत्र्यांनी मीना साहेबांना जवळ बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं हे हमको करणे काय, या सगळ्याचं फलित हे आहे. आज आपण सर्व मिळून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेब, खासदार साहेब, सर्व प्रत्येकाचं नाव मी घेत नाही, या सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आपले मुरुडचे अडकिता व्यापारी दिलीप आनेराय यांनी हा अडकिता योगेश प्रशांत आनेराय यांनी हा अडकिता योगेश पाटील साहेबांना भेट देत आहेत. हे नुसतं सुपारीसाठी देत नाहीत, याच्या मागचं कारण हे आहे की लातूर मुंबई एक्सप्रेस इथून जाते, त्याला थोडा ब्रेक लावा म्हणून अडकिता त्यांना त्या ठिकाणी भेट आहे. त्यामुळे त्या अडकिताचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या फोटो घ्या. हा.